नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपले Technical Gopal Patil चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचा मनापासून आभार, कारण तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला दिला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये काल रात्री ती-, तीन नवीन कंपन्या ॲड झालेल्या होत्या मित्रांनो, आणि त्यापैकी एका कंपनीचा जो कोटा होता तो पूर्णपणे संपला. राहिलेल्या दोन कंपन्या आहेत त्या कोणत्या, तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि कोणत्या कंपनीचा कोटा संपला ते देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून आपल्या शेतकरी मित्रांनी अर्ज केलेले होते, पेमेंट देखील केलेलं होतं आणि त्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे नवीन वेंडर कधी येणार आहे. तर मित्रांनो, नवीन वेंडर आता तीन चार दिवसापूर्वी एक कंपनी आली होती, प्रीमियर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. पण मित्रांनो, ती देखील आपल्या महाराष्ट्रातील भरपूर अशा शेतकऱ्यांनी ती कंपनी सिलेक्ट केली, त्यामुळे ती कंपनीचा देखील जो कोटा होता पूर्णपणे संपला. त्याच्यानंतर श्री सावित्री कंपनी आली मित्रांनो, त्या कंपनीचा देखील जो कोटा होता तो पूर्णपणे संपला. त्याच्यानंतर पण आता शेतकऱ्यांना चिंता होती ती म्हणजे अजून नवीन वेंडर कधी येणार. तर मित्रांनो, काल रात्री तीन नवीन वेंडर आले मित्रांनो. ते न-, तीन जे नवीन वेंडर होते ते G K energy solar private limited, त्याच्यानंतर E M E solar pump, C R I solar pump. तर मित्रांनो, ह्या तीन कंपन्या आल्या आणि मित्रांनो त्याच्यापैकी जी एक कंपनी आहे म्हणजे C R I solar pump, तर मित्रांनो त्या कंपनीचा जो कोटा होता तो पूर्णपणे संपला. आता राहिलेल्या दोन कंपन्या आहेत, त्या दोन कंपन्या म्हणजे E M V solar pump आणि G K energy solar pump. तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या कंपन्या निवडायच्या असतील तर तुम्ही निवडू शकता आणि जर तुम्हाला थांबायचं असेल तर तुम्ही थांबू शकता. परंतु तुम-, जर तुम्ही वेंडर सिलेक्शन, आता एका शेतकऱ्याने मला मेसेज केला की दादा आता तीन कंपन्या आलेल्या आहेत आणि मी जर वेंडर सिलेक्शन केलं नाही तर माझा अर्ज जो आहे तो रद्द होणार का? तर मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीत तुमचा अर्ज हा रद्द होणार नाही. तुम्हाला निवडायचे असेल तर तुम्ही निवडू शकता. आणि मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये जी C R I solar pump जे कंपनी मित्रांनो, तिचा जो कोटा आहे तो पूर्णपणे संपलेला आहे. आणि मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात देखील जर त्याचा त्या कंपनीचा जो कोटा आहे तो संपलेला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्या प्रत्येक शेतकरी मित्राला त्याची माहिती मिळेल. आणि मित्रांनो, येणाऱ्या दिवसात म्हणजे मार्चच्या पहिल्या हप्त्यात नाही तर दुसऱ्या हप्त्यात अजून चांगल्या प्रकारे ज्या कंपन्या आहेत सोलरच्या त्या येऊ, येऊ शकतात मित्रांनो. त्याच्यापैकी टाटा सोलर असेल, jain सोलर असेल, त्याच्यानंतर shakti solar pump या कंपन्या देखील आपल्याला येणाऱ्या दिवसात magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती दिसू शकतात. आणि मित्रांनो, जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.